तर बघा काय माहिती आहे, पवित्र पोर्टल नंतरच्या नियुक्तीच्या बाबतीत कोल्हापूर खंडपीठाचा पहिलाच ऐतिहासिक निर्णय. मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर खंडपीठाने जून दोन हजार चोवीस पूर्वी देण्यात आलेल्या नियुक्त्यांना पवित्र पोर्टलमध्ये कारण देऊन मान्यता नाकारता येत नाही असा शिक्षण क्षेत्राशी संबंधित ऐतिहासिक निकाल दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून कोल्हापूर येथे खंडपीठ सुरू झाले आहे. श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ कोंडोली संचालित यशवंतराव हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालय कोंडोली येथे रीतसर भरती प्रक्रिया करून संस्थेने श्री अवधूत गोरक्षनाथ कुंभार यांचे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून सहाय्यक शिक्षक म्हणून शिक्षणसेवक पदी नियुक्ती केली होती. सदर नियुक्ती शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी पवित्र पोर्टलचे कारण देऊन वैयक्तिक मान्यता नाकारली होती. त्याविरुद्ध संबंधित संस्थेने, शाळेने तसेच शिक्षण सेवक यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एकत्रितरित्या रिट याचिका दाखल केली होती. सदर याचिका मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर येथे खंडपीठ सुरू झाल्यानंतर कोल्हापूर खंडपीठाकडे सुनावणीसाठी वर्ग करण्यात आली होती. या याचिकेत दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंतिम सुनावणी होऊन मान्य कोल्हापूर खंडपीठाने शिक्षण क्षेत्रातील ऐतिहासिक निकाल देताना जून दोन हजार चोवीस पूर्वीच्या नियुक्त्यांना पवित्र पोर्टल भरती प्रक्रियेचे कारण देऊन मान्यता नाकारता येत नाही असा आयुक्तांना असा अनुमान नोंदवून संबंधित शिक्षण सेवकाची नियुक्तीस वैयक्तिक मान्यता शलार्थ I D देण्याबाबतचा तसेच थकीत वेतन अदा करण्याचे आदेश दिले. सदर निकालाचा राज्यभरातील अशा प्रकारच्या सहाय्यक शिक्षकांना फायदा होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.